तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. महाराष्ट्र राज्यातील अघोषित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळा व त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासनाच्या आदेशाप्रमाणे अनुदान मिळावे म्हणून आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले होते. त्या आश्वासनाची पूर्तता करावी म्हणून कोकण विभागातील शिक्षक आमदार आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी आज मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी आश्वासन पूर्तता करावी अशी विनंती केली. यावेळी संकटमोचक मंत्री आदरणीय श्री गिरीशजी महाजन साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्र्यांनी अठरा तारखेला अनुदानाचा निर्णय घोषित करू असे सांगितले आहे. यासोब यावेळी सोबत पदवीधर आमदार आदरणीय श्री सतीश चव्हाण, शिक्षक कृती समितीचे अध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे सर, संजय डावरे सर, रहाटे काका इत्यादी उपस्थित होते. अठरा तारखेला होणाऱ्या या निर्णयाकडे महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनी अगदी आतुरतेने वाट बघत आहेत. धन्यवाद.